नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मिरज येथील ऐतिहासिक श्रीच्या विसर्जन सोहळ्यासाठी प्रशासन सज्ज, अडीचशे मंडळाकडून श्री विसर्जन होणार. मिरजेच्या ऐतिहासिक श्रीच्या विसर्जन सोहळ्याला आज मंगळवारी प्रारंभ होत आहे. श्री विसर्जन सोहळ्यासाठी स्वतंत्र तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याबाबतची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. मिरजेचा श्री विसर्जन सोहळा सर्वदूर प्रसिद्ध आहे. शहरातील शेकडो मंडळाच्या श्रीचे विसर्जन वाजत गाजत मिरवणुकीच्या सहाय्याने केले जाते. मिरजेत सोहळ्यानिमित्त तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पोलीस दलाच्या वतीने तैनात करण्यात आलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे यांनी याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. बंदोबस्तासाठी परिस्थितीवर नजर ठेवण्यासाठी या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये चार पोलीस उपाधीक्षक, चौदा पोलीस निरीक्षक, एकशे चाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सतराशे पाच पोलीस तसेच नऊशे होमगार्ड, दोन platoon S R P F, चौदा ट्रॅकिंग फोर्स या तसेच यामध्ये अनेक पोलिसांचा समावेश आहे. ध्वनी प्रदूषण होणार नाही याची खबरदारी या ठिकाणी घेतली जाणार आहे. यासाठी एक अधिकारी आणि एक पोलीस यांचे पथक या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. Plasma beam light, laser beam light यांच्यावर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्यांचा वापर गणेश मंडळाने करू नये असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलेले आहे. निर्भया पथकासह काही पथके सध्या सर्वत्र सज्ज ठेवण्यात आलेले आहेत. मिरवणूक मार्गावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर आहे. विसर्जनाच्या ठिकाणी मूर्तिदान सुविधा उपलब्ध करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. नियमानुसार ठरलेल्या मार्गावरून मंडळांनी श्री विसर्जनाच्या मिरवणुका काढण्यात मिरवणूक मार्गात बदल करू नये असे आवाहन त्यांनी केलेले आहे. दोनशे बावीस गणेश मंडळाच्या ध्वनीचे मापन करण्यात आले असून त्यापैकी बेचाळीस मंडळाकडून ध्वनी मर्यादेचे उल्लंघन झाले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे कामही सुरू असल्याचे अधीक्षकांनी सांगितलेले आहे. दरम्यान गांधी चौक आणि शहर पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत दोनशे पन्नास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांश्रीचे मूर्तीचे उद्या मंगळवारी विसर्जन होणार आहे. गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अखत्यारीतील सुमारे सत्तर तर शहर पोलिसांच्या अखत्यारीत एकशे ऐंशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून श्री विसर्जन मिरवणुका काढल्या जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी या मिरवणुकीसाठी संपूर्ण पोलीस फौजफाटा या ठिकाणी सज्ज करण्यात आलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.